सांगा, कुठल्या प्रधानमंत्र्यांनी असं काम केलं होतं जेव्हा जेव्हा युक्रेन आणि रशियाचं युद्ध चाललं होतं? ऐका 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 ऐका, याच्यामध्ये ऐका बाबा, ऐका बाबा, ऐका. तेव्हा ऐका ऐका, बसा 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 बसा. पुढचं सांगतोय, पुढचं पुढचं सांगतोय, पुढचं सांगतो.
नाही नाही, खाली बसा. अहो, त्यांचं होऊ दे ना.
अरे पुढचं सांगतो ना. अरे पुढचं ये ना, ये ना, बसवा यांना, खाली बसवा.
खाली बसा.
जेव्हा आपल्या देशातली मुलं, जेव्हा देशातली मुलं तिकडे अडकली होती, तेव्हा या भारतीयांच्या पालकांनी त्यांना विनंती केली, तेव्हा आपल्या प्रधानमंत्र्यांनी 2 तास युद्ध थांबवलं. अरे बाबा, इथं हात लावून सांगा, इथं हात ठेवून सांगा, इथं हात ठेवून सांगा, इथे हात ठेवून सांगा. नाही, माझं झाल्यावर बोला तुम्ही, बिलकुल नाही.
नाही नाही, बसा, खाली बसा.
मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगतो बघा. आणि म्हणून मी तुम्ही किती काही केलं तरी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना, सगळ्या इंडिया अलायन्सला पुरून उरणारा एक माणूस आहे, त्याचं नाव मोदी आहे. आता मी सांगतो राज्यपाल, चला.